राज्यामध्ये नाही तर देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती साजरी होत असताना मी मंत्री महोदयांना विनंती करतो की राज्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या महिला उत्तम प्रशासक होत्या, ज्यांनी मंदिरांचा उद्धार केला, त्यांच्या स्मारक होण्यासाठी प्रत्येक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा होण्यासाठी आपण त्या ठिकाणी तरतूद करणार का आणि जागा उपलब्ध करून देणार का?
अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा जर उभा करायचा असेल तर त्याला पालकमंत्री जिल्हा नियोजनमधनं देखील तरतूद करू शकतात, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे की नाही याची पडताळणी केली जाईल आणि आपल्या मागणीवर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
लक्षवेधी 5 आणि